चांगल्या सवयी मोठे परिणाम. आजकालच्या धावपळीच्या जगात सर्वात कठीण गोष्ट म्हणजे साधे आणि संतुलित आयुष्य जगणे. हे जरी कठीण असलं तरी अशक्य नक्कीच नाही. पण काही छोट्या छोट्या गोष्टींना आपल्या रुटीनचा भाग केल्याने आपण निरोगी आयुष्य जगू शकतो. नंबर 1, शक्यतोवर आपल्या वस्तू व्यवस्थित ठेवा. आपलं घर, ऑफिसचा डेस्क, गाडीची डिक्की, बॅग या गोष्टी व्यवस्थित आवरून ठेवा. अस्ताव्यस्त ठेवल्याने त्याचा आपल्याला त्रासही होतो आणि चिडचिड देखील वाढते. नंबर 2, आपले विचार आणि दृष्टिकोन नेहमी सकारात्मक आणि प्रगतिशील ठेवा. नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांपासून जरा दूर राहा. नंबर 3, रात्री लवकर झोपण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. नंबर 4, रोज थोडा का होईना पण व्यायाम आणि संतुलित नाश्ता करा. नंबर 5, ऑफिसची कामं, तिथला स्ट्रेस, कामाचं टेन्शन घरी आणू नका. घरी आल्यावर आपल्या कुटुंबासोबत जगा. नंबर 6, रोजच्या रोज आपली टू do list लिहित चला, म्हणजे दिवसभरात काय करायचं आहे हे लक्षात असेल. नंबर 7, जेवण नेहमी आरामात आणि चावून चावून खा. ते तुमच्या आरोग्यासाठी आणि पचनशक्तीसाठी चांगले ठरेल. नंबर 8, वाचण्याची सवय वाढवा, म्हणजे दररोज एक चांगले पुस्तक, चांगले साहित्य वाचा. यामुळे तुमचे ज्ञान तर वाढेलच, पण हे तुम्हाला सकारात्मक बनवून तुमची सर्जनशीलताही वाढवेल. नंबर 9, वर्तमानपत्र वाचा किंवा बातम्या पहा, जेणेकरून तुमची माहिती अपडेट होईल. नंबर 10, बसताना लक्षात ठेवा की पाय क्रॉस करून बसू नका. यामुळे रक्ताभिसरणात अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे पाठदुखी, कंबरदुखी याशिवाय व्हेरिकॉज वेन्स आणि स्पायडर वेन्स होतात. नंबर 11, तुम्ही गुडघ्याऐवजी तुमचे घोटे क्रॉस करून बसला तर बरे होईल. नंबर 12, खूप जास्त उंच हिल्स घालू नका. 2 इंचापेक्षा जास्त उंच हील घालणे आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. नंबर 13, सतत कॉम्प्युटरवर काम करू नका. त्याचा परिणाम डोळे, खांदे आणि मानेवर होतो. थोड्या थोड्या वेळाने ब्रेक घ्या आणि काही वेळ डोळे बंद करा आणि आराम करा. नंबर 14, नेहमी तुमच्या मोबाईलवर व्यस्त राहू नका. जेव्हा तुम्ही कुटुंबासोबत असाल किंवा फिरायला जाल तेव्हा मोबाईल बंद करणे चांगले. नंबर 15, स्वच्छतेची काळजी घ्या. बाहेरच्या स्वच्छतेपासून ते वैयक्तिक स्वच्छतेपर्यंत साऱ्याचीच. कारण हे केवळ तुमच्या व्यक्तिमत्वासाठीच नाही तर उत्तम आरोग्यासाठीही खूप महत्त्वाचे आहे. नंबर 16, जेवण तयार करण्यापूर्वी आणि जेवणापूर्वी हात साबणाने धुवा. नंबर 17, खोकताना आणि शिंकताना तोंडावर हात किंवा रुमाल ठेवा. नंबर 18, झोपण्यापूर्वी ब्रश करायला विसरू नका. नंबर 19, घरातील हवा खेळती असावी. दिवसा खिडक्या आणि पडदे उघडे ठेवा, जेणेकरून ताजी हवा आणि भरपूर प्रकाश मिळेल. गरज असेल तेव्हा AC वापरा आणि वेळोवेळी त्याची साफसफाई करत राहा. नंबर 20, प्रत्येक गोष्टीत व्यत्यय आणणे किंवा इतरांच्या चुका शोधणे थांबवा. यामुळे तुमची चिडचिड वाढेल आणि लोक तुम्हाला नकारात्मक व्यक्ती समजतील.
नंबर 21, सुट्टीच्या दिवशी दिवसभर आळशीपणा करून घरी राहू नका आणि टीव्ही किंवा कॉम्प्युटरला समोर बसून राहू नका. त्यापेक्षा कुटुंबासोबत वेळ घालवा, कुठेतरी फिरायला जा, गप्पा मारा, मुलांना वेळ द्या. नंबर 22, मेसेज करत असताना लोक अनेकदा मान वाकवून फोनवर मेसेज वाचतात किंवा टाईप करतात, पण ही पद्धत चुकीची आहे. यामुळे मानेवर ताण येतो आणि वेदना होऊ शकतात. नंबर 23, जंक फूड कमी खा. त्यामुळे लठ्ठपणा तर वाढतोच, पण त्यात कॅन्सर निर्माण करणारे घटकही असतात. नंबर 24, अनेकदा लोक कान स्वच्छ करण्यासाठी केसाची पिन, पेन किंवा पेन्सिल वापरतात. ते धोकादायक असू शकते. सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे करंगळीला टॉवेल गुंडाळून कान स्वच्छ करणे किंवा कानात टाकता येणारे औषध वापरा. नंबर 25, तुमचे वजन नियंत्रणात ठेवण्यास निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. तुम्ही लठ्ठ असाल तर उच्च रक्तदाब, मधुमेह, स्ट्रोक किंवा हृदयविकार यासारख्या आजारांकडे लक्ष द्या.